नमस्कार मैत्रिणी, Anita kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज छान असा ना नाश्ता दाखवणार आहे. नाश्त्यासाठी पण चालतं आणि संध्याकाळच्या जेवणासाठी पण चालतं. संध्याकाळचं जेवण काय करावं म्हणून प्रत्येक घराघरामध्ये बायकांना प्रॉब्लेम असतो. तर बघा, मी छान आज दाखवणार आहे. तर आजची रेसिपी बघा. तर मिक्सर आहे मी मिक्स पराठे. तर मिक्स पराठे करण्यासाठी मी काय केलेलं आहे, इथं चार चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. ही शेंगदाणे जे आहेत ते कच्चे आहेत. इथं पाच सात मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि इथं दहा पंधरा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर मी बघा हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वच टाकून घेणार आहे. थोडेसे ह्याच्यामध्ये मी धने घालणार आहे. हे बघा, अर्धा चमचा धने घेतलेले आहेत, तर हे धने घालणार आहे आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे. तर हे छान आपल्याला न पाणी घालता हे मिक्सर वाटं काढून घ्यायचं आहे. छान काढून घेतलेलं आहे मिक्सर वाटं. तर आता हे साईडला ठेवून देते. पीठ घेतलेलं आहे. तर पीठ बघा, दोन हिशे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक हिस्सा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा हिस्सा आपलं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व एकत्र मिक्स करून घेते. तर बघा, तसं जर तुम्हाला इशावर जर कळत नसेल तर मी दोन वाटे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मी कांदा घालणार आहे. तर कांदा छान बारीक कापून घेत कट करून घेतलेला आहे. तसं त्याचबरोबर मी इथं पालक पण घेतलेले आहे. तर पालक आपल्याला भरपूर घालायचे आहे. तर मी पालक छान अशी कट करून घेतलेले आहे आणि जास्त बारीक नाही कट केलेली, थोडीशी, कारण तर पालकाचं पाणी होतं त्यामुळे. आणि इथं बघा, हे जे वाटलेलं आहे आपण मिक्सर वाटं ह्याच्यामध्ये टाकून घेते. हळद अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ. आता हे सर्व एकत्र मिक्स करू छान असं हाताने. आता हे मळत मळत आलं की थोडंसं ह्याला तेल घालायचं आहे. तर साधारण दोन चमचे तेल घातलेलं आहे मी. आता दोन्ही हाताने मिक्स करून घेऊ.
मी आता पाणी घालते आणि छान असं मळून घेते. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे, जे आपण वाटलेलं आहे, तर त्याच भांड्यामध्ये मी पाणी घालून थोडं थोडं मळून घेणार आहे. जास्त मळायचं, जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातलं तर मग हे ज्वारीचं पीठ जे आहे ते पातळ होतं, त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहे. तर ह्याला छान असं मळून घ्यायचं, म्हणजे जेवढं छान असं मळण तेवढं छान आपला पराठा तयार होतो आणि खायला पण मऊ आणि लुसलुशीत लागतो. तर संध्याकाळच्या जेवणासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी, पोरांच्या टिफिनसाठी खूपच छान आहे आणि लवकर घरातल्या साहित्यामध्ये तयार होणार आहे. तर बघा, छान असं पीठ मळून झालेलं आहे आता. तर आपल्याला लगेच पराठे तयार करायला घ्यायचे आहेत. तर इथं आपल्याला आता गॅस चालू करते आणि गॅसवर तवा ठेवते. पराठे करण्यासाठी पोळपाट घेतलेला आहे आणि त्याच्यावर एक पांढरा रुमाल आतरलेला आहे. ते रुमाल जे आहे ते मी धुवून घेतलेला आहे, म्हणजे ते आप चिटकणार नाही, चिटकणार नाही त्यासाठी मी वल्ला करून घेतलेला आहे रुमाल. इथं पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये, परत मी पाणी घालणार आहे रुमालावर. आणि हे पीठ जे आहे पीठ जे आहे तर थोडंसं सैल करून घ्यायचं आहे, म्हणजे जसं जसं आपल्याला पराठे लागते तसं तसं आपल्याला हे पीठ सैल करून घ्यायचं आहे. घट्ट मळून घेतलेलं आहे मी, कारण तर हे लगेच सैल होतं, त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे आता छान छान अशा हाताने थापून घ्यायचे आहेत. पाणी लावायचं, पाणी लावलं रुमालाला पाणी लावलं की ती चिटकत नाही, त्यासाठी. तर किती पातळ आणि जाड करायचे त्यानुसार थापून घ्यायचे. जास्त पातळ करायचे असते तर मग जास्त मोठे करायचे आणि लहान जाड करायचे असते तर लहान थापायचे. हाताला चिटकलं की पाणी लावायचं, म्हणजे ते हाताला चिटकणार नाही. तर बघा आता छान असं थापून झालेलं आहे. तर मी थोडेसे ह्याला बारीक बारीक छिद्र देणार आहे. तर बघा पाच छिद्र दिलेले आहेत आणि ह्याच्यावर छान असे तीळ घालणार आहे. तीळ घातले की खायला पण खूपच छान लागते, त्यासाठी.
आणि ह्याला परत हाताने थापून घ्यायचं. हाताने थापून घेतलं की म्हणजे तीळ जे आहेत ते छान असे चिटकून बसतात त्याला. तर आता मी इथं डोशाचा तवा ठेवलेला आहे, गॅस गॅसवर ठेवलेला आहे. तर मी ह्याला तेल घालणार आहे. तरी तेल आणि पाणी घालणार आहे थोडंसं आणि हे असं करून टाकून घेणार आहे. ह्याला परत तेल लावून घेणार आहे. त्याला भाजून घेऊपर्यंत आपल्याला इथं लगेच दुसरा तयार करून घ्यायचा आहे त्याच पद्धतीने. तर छान असा तयार करून घेते परत. सोपा आहे आणि खायला पण तितकाच टेस्टी आहे आणि पौष्टिक पण तेवढाच आहे. तर त्यासाठी मी नाश्ता बनवते आणि संध्याकाळच्या जेवणाला पण असे वेगळे वेगळे पराठे बनवते. छान असा भाजलेला आहे. तर आपल्याला आता पलटून घ्यायचा आहे. असा भाजून घ्यायचा, म्हणजे असं भाजून घेतला की खूप छान भाजतो आणि मऊ आणि लुसलुशीत होतो. तर लई वेळ ठेवला तर मग जास्त <clears throat> लालसर कलर आला त्याला की मग डोसा खायला जे आहे ते छान लागत नाही. तर बघा मी दुसरा पण तसाच थापून घेतलेला आहे. तर ह्याला थोडंसं अजून तीळ लावायचं आहे आणि जसे आपण छिद्र पाडले परत ह्याला असेच छिद्र पाडून घ्यायचे आहेत. आणि परत तीळ घालायचे. ह्याला असं छान असं थापून घ्यायचं, म्हणजे तीळ जे आहे ते छान असे चिपकून बसतात त्यासाठी. तर हे बघा छान असा भाजलेला आहे. आता हे ते खाली उतरून घेऊ. बघा माझी रेसिपी करून छान अशी तयार आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताना माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.